आपल्याला आठवतोय तो 90च्या दशकाचा काळ.
लेकिन हमारा हिंदुस्तान जिंदाबाद था, जिंदाबाद है और जिंदाबाद रहेगा.
आप ऐसा नहीं करेंगे. No, you won't do it.
तेव्हाचा सनी देओलचा माचो ॲटिट्यूड, बॉबी देओलचा चार्म आणि अक्षय खन्नाची शांत अभिनयाची लकब. पण त्यावेळी त्यांना बॉक्स ऑफिसवर अपेक्षित यश मिळालं नाही. ते स्पर्धेत कुठेतरी मागे राहिले. पण आता 2020 नंतर परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. बॉलिवूडच्या सध्याच्या ट्रान्सफॉर्मेशनच्या केंद्रस्थानी पुन्हा हेच तीन चेहरे उभे आहेत. पण यावेळी हिरो म्हणून नाही, तर त्याहीपेक्षा तगड्या भूमिकेत. एका बाजूला 500 कोटींचा गदर 2, दुसरीकडे ॲनिमलमधला क्रूर लॉर्ड बॉबी आणि आता धुरंधरमधला डकैत अक्षय खन्ना. पण प्रश्न हा आहे की एवढ्या वर्षांनंतर त्यांना हे यश कसं मिळालं? हे त्यांचं खरोखर कमबॅक आहे की केवळ सोशल मीडियाचा हाईप? या कमबॅक ट्रेंडची सुरुवात झाली गदर 2ने. हा सिनेमा 90च्या दशकातील लोकांसाठी इमोशनल बॉम्ब होताच, पण नवीन जेनझी पिढीनेही त्याला डोक्यावर घेतलं.
ਦੁਸ਼ਮਣਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ ਤਾਰਾ ਸਿੰਘ ਕੌਣ ਹੈ।
त्यानंतर आला बॉबी देओल. जमाल कुडू गाण्यावर तो जे काही ग्लास घेऊन नाचलाय, त्यानंतर सोशल मीडियावर बराच काळ फक्त लॉर्ड बॉबीच दिसत होता. इतका की तो रणबीर कपूरपेक्षाही जास्त भाव खाऊन गेला. आणि आता अक्षय खन्ना, जो धुरंधरमधून बॉक्स ऑफिस गाजवतोय.
रहमान डकैत की दी हुई मौत बड़ी कसाई नुमा होती है.
या यशाचं मुख्य कारण म्हणजे भूमिकांची निवड. यांनी स्टारडम बाजूला ठेवून कंटेंट निवडला. सनी देओलच्या गदर 2ने जुन्या पिढीचा नोस्टॅल्जिया आणि नवीन पिढीचा उत्साह एकत्र आणला. बॉबी देओलने त्याची चार्मिंग हिरो इमेज सोडली. ॲनिमलमध्ये त्याला संवादांचीही गरज पडली नाही. त्याच्या शांत क्रूरतेने त्याने ॲक्टर म्हणून स्वतःची ताकद सिद्ध केली. आणि अक्षय खन्ना तर इंडस्ट्रीतून जवळजवळ गायब झाला होता. पण आता छावा असो वा धुरंधर, त्यांनी सिद्ध केलंय की तो एक पॉवरफुल परफॉर्मर आहे. पण थांबा, हे निव्वळ त्यांच्या अभिनयाचं यश आहे का? गदर 2 नंतर सनी देओलच्या एखाद्या जबरदस्त चित्रपटाची प्रेक्षक अजूनही वाट पाहत आहेत. बॉबीची ॲनिमलमधील भूमिका वगळता त्याच्या इतर भूमिका तितक्या गाजल्या नाहीत. आणि अक्षय खन्ना हा एक उत्तम अभिनेता आहे, पण एका 10-20 सेकंदाच्या डान्स क्लिपवरून त्याला ऑस्कर ऑस्कर ओरडणारे प्रेक्षक पाहिले की शंका येते, हा कमबॅक आहे की फक्त सोशल मीडिया ट्रेंड? सध्या बॉलिवूडच्या बिकट परिस्थितीत प्रेक्षकांना काहीतरी ओळखीचं आणि रॉ हवंय. यात नॉस्टॅल्जिया आणि सोशल मीडिया या दोन्हीचा मोठा वाटा आहे. शेवटी एकच, हे तिघे आज केवळ कमबॅक हिरो नाहीत, तर बॉलिवूडच्या बदलत्या चित्राचे पोस्टर बॉय आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते आता पुढचा कमबॅक कोणाचा असेल? कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास इतकेच.